Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. Ganpati Bappa.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आहे आणि इकडे गणपती बाप्पाची घरची शेवटची आरती चालू आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी जयघोष असणार आहे, खूप सारे गडबड असणार आहे, त्याच्यामुळे आपण फक्त आप-, तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवणार आहोत. तर तुम्ही आमच्या गावचा या गणपती विसर्जन कसं होतं आहे ते पूर्ण पहा.
असा कर, असा कर, नमस्कार कर.
करेल तो एकटा करेल.
करा. हात लावतो ना पुढं.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती. चला गाणे घडव हो घडवलं चला मोरया.
Ganpati Bappa
Morya.
मस्त काय मस्त.
आम्ही पण येऊ द्या, आम्ही बघतो
गणपती बाप्पा.
काय बोलताय? Thank you thank you.
Ganpati Bappa
Morya Morya.
माझ्याकडे बाबून घेतला ना.
हो रंजा, कसं आहे गणपती बाप्पा? बाबू नाही ना. साईड लाव, साईड लाव.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. गावाला आम्हाला मोरया.
पाया नाही घेतला.
Ganpati Bappa Morya.
खाली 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 वाकायला सांग जरा आणि पुढे वळ. आता बॅलन्स बघा.
भेटला का?
हा, चला आता.
ए अथर्व, थांब आलो.
पुढं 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 होतो वहिनी, वहिनी.
गुंडाळू नको. खाली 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 खाली.
बघा तुला बॅलन्स तुला पकडा एक बरोबर आहे. ते बॅलन्स घेतला ना,
तिला पकड. हा, वाक जरा, थोडी पुढे वाक जरा. अरे अरे अरे, हा अशी, हा अशी वाकली.
हो हाय माहिती. हा फक्त वर
आता राहा उभी. आता बरोबर आहे. मग चला.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय गणराया, देव आदि देव माझा, जय देव जय देव. पार्वतीच्या दुर्गा गणनाथा, विघ्नाचा मजला बुद्धी दे तू गणनाथा, जय देव जय देव जय गणराया. सगळा देवा आदी तू देव माझा, जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जय निर्मळ आहे दुर्गा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा बोला मिनी विचारा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माला, तुझे उल्हाळा श्रीकंठ मीरा, ऐसा शंकर शोभे वधुमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी सत्य सागर मंथन केले, त्यामागे औषध सापडले, ते तुवा दुर्बन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. सुंदर वदनाई पंचानन मनमोहन वाचे तुतारी, कोटी वेद वाचे उच्चारी, प्रभू तिलक नाम गाता अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. दुर्गट माने तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. सुरवदनी सुरवदेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. आता तुझायचे नाही नाही परंतु ना बोले काही, आई वास पडलो प्रवाही, येशू भक्ता लागे जाऊत लवराई. जय देव जय देव. सुरवदनी सुरवदेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न प्रसन्न होती निराशा, वेशापासून थोडी थोडी भवपाशा, अंबे तुझवाचून विलाशा, नरहर लिंगाला मधुमंगलेशा. जय देव जय देव. सुरवदनी सुरवदीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. अठ्ठावीस विडवारी उभा वामांगे रखुमाई शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आलेका, करणी वाये भीमा उतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव.
कुवंटाळेची चंद्रभागे.
नित्य ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव.
अनुक्षेत्र पाला सुवर्णाची कमले वनमा लागला, राई रखमाबाई राणी सकला, ओवाळी तो राजा विठोबा सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पाये जीवलगा. जय देव जय देव वालुवाराच्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मागे सोडून देती, दिंड्या पाटाका वैष्णव नाचती, द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागे मागे शांती करते, दर्शन केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. चरण डोळ्याने पाहे रूप तुझे, झाले आलिंगन आनंद पूजन भावे वाले तमेव माता पिता तमेव तमेव सर्वं करोमि यन्त्रं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अक्षर केशव नारायण कृष्ण राम श्रीधर माधव गोपीनाथ हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सर्वदा योग तुझा घडावा. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे त्या त्या ठिकाणी.
गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी.
बाजूला. काय नाही होत. काय पाठीमागे काय घाबरू नको, मला पाडला.
गाडीत आहे म्हणतो ना. Ganpati बाप्पा.
काय माहिती कुठं नेलंय.
इकडे इकडून सावकाश.
वरच गेलो वाटतं डायरेक्ट. वरती वरती दादा, इथं अटल रे.
नाही, इथं नाही, वरती.
वरती जाऊ दे.
ये इकडे, थांब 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 हा मामाचा मामा मामाचा फोटो काढतो ना.
दादा, फोटो मार.
Ganpati Bappa. Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
ए, अनिल, तुला पहिले गणपती ठेवून नाही ते बघा आधी. गोटीला ठेव पुन्हा.
Ganpati Bappa
Morya. पाठीमागे गणपती आहे ना पिंट्या. ए खाली इथं पण आहे गणपती आहे बघ. हे गणपती आहे धर जा. अरे हा हाय, हाय.
खाली आहे.
हा हा
इकडे कमी होईल ना.
पाठीमागे गणपती वाटतोय.
हा, जा विचार ठेव.
बागत नाही, गणपती आहेत. थांब, माया तू जमला नाही ना.
पाणी जाऊन दे आतमध्ये.
बागत तुमचा आला. ए, पाणी जाऊ दे.
हा, ये इकडे, तो ठेवल तो बरोबर.
हा,
हा, तो ठेवल तो.
गेली गेली गेली.
चालेल तो.
हे आहे तिथं. हा, मतलब पुढे मधी जा, ये बाबू मधी जा. पाया पड, पाया पड.
ठेवला ना मूर्तीच्या खाली मीच ठेवला.
गणपती बाप्पा मंगल.
दादा ती टोपी टाकून दे दादा. बाबू साईडला. ए कैलादा, कैलादा पाणी बरे, जाऊ दे पुढे दादा.
मंडळी, आपण पाहिलं आमच्या गावचा हा गणपती विसर्जनाचा छोटासा सोहळा कसा होता. आणि जाता जाता बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना की आपल्या सर्वांचं जीवन सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.